नमस्कार शेतकरी बंधूंनो, 35व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आपण तसं बघितलं तर गेल्या 2 महिन्यापासून आपण व्हिडिओ शेअर केलेले नाहीत, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण इलेक्शनचं काम असल्याकारणाने शनिवार रविवारसुद्धा 2 महिने कंटिन्यू ड्युटी होती, त्या अनुषंगाने ते शक्य झालं नाही. परंतु आपण त्या काही काळामध्ये डबल व्हिडिओ टाकून जे काही व्हिडिओ आपले मिस झालेले आहेत ते या ठिकाणी त्यांची पूर्तता करून घेऊ. आज आपण जे मातीचा नमुना कसा कसा घ्यायचा, शास्त्रोक्त पद्धत काय, याबाबतमध्ये आपण एक माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, मातीचा नमुना तपासणी करणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण मातीचा नमुना जर तपासला तर त्याच्यातून जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचे अन्नद्रव्य आहेत आणि त्याच्यानुसार आपल्याला खतांच्या मात्रा या पिकांना देता येतात. आपल्या जमिनीमध्ये काय कमी आहे, कोणत्या प्रकारचा अन्नघटक कमी आहे, या प्रकारे त्या अन्नघटकची मात्रा आपल्याला वाढवता येते आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित करता येतं. आणि त्या पद्धतीने जर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर पिकांचे उत्पादन आपल्याला चांगलं येतं. तर मातीचा नमुना घेण्याची शास्त्रोक्त पद्धत काय हे आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी त्याला साहित्य कोणत्या कोणत्या प्रकारचं लागतं, तर त्याला पावडा आहे, टिकाव आहे, गमेला आहे, नंतर एक कपडा सुगुण पाट माती घेण्यासाठी आणि एक लाकडाची काठी लागते खड्ड्यामधून सॅम्पल कोरण्यासाठी. या प्रकारचे घरच्या घरी शेतकरी साहित्य घेऊ शकतो. आणि प्रयोगशाळेमध्ये जर सॅम्पल घ्यायचं असेल तर पोस्ट होल आगर आहे, स्क्रू आगर आहे, यासारखे अवजारं त्या ठिकाणी <clears throat> sample घेण्यासाठी वापरता येतात. परंतु शेतकऱ्याला शेतामध्ये ज्या प्रकारचे साहित्य अवेलेबल आहे त्या पद्धतीनं तो शेतकरी त्या ठिकाणी नमुना घेऊ शकतो. तर नमुना घेत असताना नमुना कुठं घ्यायचा नाही ही बाबसुद्धा महत्त्वाची आहे. तर झाड असेल झाडाच्या खाली नमुना घ्यायचा नाही, शेतामध्ये बांध असेल बांधावर नमुना घ्यायचा नाही, झोपडीच्या ठिकाणी नमुना घ्यायचा नाही, विहिरीच्या बाजूला नमुना घ्यायचा नाही, <clears throat> नंतर ज्या ठिकाणी शेणाचा उकिरडा शेतकऱ्यांनी टाकलेला असतो तिथं घ्यायचा नाही, किंवा जिप्सम, गंधक, चुना या ठिकाणी ठेवलेला असेल त्या जागेवर टाकलेला असेल त्या ठिकाणच्या जागेवरचा नमुना घ्यायचा नाही. ही शेतकऱ्यांनी बाब लक्षात घ्यायची आहे. आणि मोकळा जी जागा असते त्या ठिकाणी नमुना घ्यायचा असतो शेतामध्ये. आणि नमुना घेत असताना बरेचसे शेतकरी काय करतात की चार बाजूच्या चारी कोपऱ्यांना नमुना घ्यायचा आणि एक सेंटरला घ्यायचा. तर ही बाबसुद्धा चुकीची आहे. नमुना हा झिगझॅग पद्धतीने घ्यायचा असतो, नागमोडी वळण पद्धतीने नमुना हा आपल्याला काढायचा असतो. तो एक प्रातिनिधिक नमुना आहे, नमुना प्रातिनिधिक आहे. तर तो नमुना घेतल्यानंतर तो आपल्या शेताची परिस्थिती त्या ठिकाणी आपल्याला त्या नमुन्यावरून करणार आहे. तो एक प्रतिनिधित्व करणार आहे त्या पूर्ण शेताचं. आणि नमुना घेत असताना जर आपलं कोरडवाहू क्षेत्र असेल तर कोरडवाहू क्षेत्राला 10 हेक्टरसाठी एक नमुना काढायचा आहे. आणि जर बागायती क्षेत्र असेल तर 2.5 हेक्टरसाठी एक नमुना आपल्याला काढायचा असतो. परंतु मातीचा रंग वेगळा असेल तर नमुना हा त्या ठिकाणी हे 2.5 हेक्टर आणि 10 हेक्टर निकष लावायचा असेल तर तर सारखी जमीन असेल एकसारखी तर 10 हेक्टरला कोरडवाहूला आणि 2.5 हेक्टरला बागायतीला. परंतु जर जमिनीचा कलर बदलत असेल तर वेगळा नमुना परत काढायचा आहे. जमिनीची खोली बदलत असेल तर वेगळा नमुना आपल्याला घ्यायचा आहे. आणि पिकांसाठी सुद्धा वेगवेगळा नमुना घ्यायचा आहे. समजा तुम्हाला ज्वारीसाठी नमुना काढायचा आहे तर वेगळा घ्यायचा, मक्यासाठी नमुना घ्यायचा आहे तर वेगळा काढायचा. तुम्हाला पीक वाईजसुद्धा नमुना वेगळा घ्यायचा आहे की कोणत्या पिकासाठी तुम्ही नमुना काढत आहात, कारण त्या नमुन्यामध्ये जी आपण चिठ्ठी टाकतो त्या ठिकाणी तो नमुना त्या चिठ्ठी टाकतो त्यावर आपल्याला पीक लिहायचं असतं. म्हणून नमुना या पद्धतीने नमुना आपल्याला घ्यायचा आहे. तर <clears throat> नमुना घेत असताना नमुना किती प्रकारचा घेतो आहे आपण? 4 प्रकारचा नमुना घेत असतो. कसं असतं, एक सर्वसाधारण मातीचा नमुना तपासण्यासाठी असतो, एक विशेष मातीचा नमुना असतो आणि एक सूक्ष्म अन्नद्रव्य नमुना असतो. सर्वसाधारण मातीचा जो नमुना असतो तो घेत असताना त्याच्यामध्ये जे आपण कोणते घटक तपासतो, सर्वसाधारण मातीचा नमुनामध्ये आपण उपलब्ध नत्र, उपलब्ध पालाश आणि उपलब्ध स्फुरद हे सर्वसाधारण मातीच्या नमुन्यामध्ये आपण तपासत असतो. उपलब्ध स्फुरद, उपलब्ध नत्र, उपलब्ध पालाश, नंतर तुमचं आहे जमिनीची क्षारता, नंतर pH आणि सेंद्रिय कर्ब. pH म्हणजे जमिनीचा सामू आणि क्षारता म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी त्याला म्हटलं जातं. तर NPK म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, जमिनीचा सामू, जमिनीतील क्षारता आणि सेंद्रिय कर्ब या 6 प्रकारचे घटक आपण सर्वसाधारण मातीच्या नमुन्यामध्ये घेत असतो. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा जो मातीचा नमुना आहे, 16 प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी एक मातीचा नमुना आपण घेत असतो आणि विशेष मातीचा जो नमुना आहे तो सूक्ष्म अन्नद्रव्य आणि हे जे काही सर्वसाधारण जे घटक सांगितले मी 6 प्रकारचे, यासाठीचा विशेष मातीचा नमुना असतो. तो फळबागेसाठी आपण विशेष मातीचा नमुना घेत असतो. असे 3 प्रकारचे मातीचे नमुने घेत असतो. तर सर्वसाधारण मातीचा नमुना घेत असताना 2 प्रकारच्या गोष्टीसाठी घ्यायचा असतो. समजा पहिले जर असेल तर उथळ पिकांसाठीचा आणि दुसरा जो असतो तो खोल मुळं ज्यांचे जातात त्या पिकांसाठी. आता उथळ पिकांसाठी जर घ्यायचा असला आपल्याला तर त्याला फक्त 15 सेंटीमीटरचा खड्डा घ्यायचा असतो, व्ही आकाराचा उथळ पिकांसाठी. उथळ पिकांमध्ये कोणते आले तुमचे? ज्वारी आले. उथळ मुळांची जी पिकं आहेत त्याच्यामध्ये ज्वारी आलं, बाजरी आलं, मका आलं, सोयाबीन आलं, भुईमुग आलं. आणि जे काही खोल मुळांची असलेली पिकं जे आहेत त्याच्यामध्ये तुमचा कापूस आला, ऊस आला, केळी आले. कापूस, ऊस, केळी यांच्यासाठी आपण 30 सेंटीमीटरचा खड्डा घ्यायचा असतो. आणि जो काही उथळ मुळांची जी पिकं आहेत त्यांच्यासाठी 15 सेंटीमीटरचा खड्डा घ्यायचा असतो. म्हणजे सर्वसाधारण मातीच्या नमुन्यामध्ये 2 प्रकार येतात, एक उथळ पिकांसाठी आणि एक खोल पिकांसाठी. उथळ पिकांसाठी 15 सेंटीमीटर म्हणजे साधारणपणे अर्धा फूट आणि खोल मुळांच्या पिकांसाठी 1 फूट. आणि परंतु जर आपल्याला फळबागेसाठी नमुना घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी 90 सेंटीमीटरच्या पुढं आपल्याला खड्डा घ्यायचा असतो, एवढं आपण लक्षात ठेवायचं आहे. आता का आपण प्रत्यक्ष खड्डा कसा घ्यायचा या पद्धतीने या ठिकाणी जाणून घेऊ. आता शेत परिस्थितीमध्ये आपण काय करायचं असतं की नमुना कधी काढायचा असतो की लागवडीपूर्वी आणि पीक काढणीनंतर ज्यावेळेचा मोकळा पिरियड आहे अशा पिरियडमध्येच आपल्याला नमुना घ्यायचा असतो. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची, काही शेतकऱ्यांची नांगरणी सुरू आहे, परंतु आता सीझन आपला जवळ येऊन गेलेला आहे. पावसाच्या आधी आपल्याला शेतकऱ्यांनी नमुने काढून घेतले पाहिजे. एकदा का पाऊस झाला तर तुम्हाला नमुने काढता येणार नाहीत. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आता नमुने या पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने नमुने काढून घेतले पाहिजे, <clears throat> प्रातिनिधिक नमुना. तर शेत निवड करत असताना आपण रंग वगैरे खोलीनुसार शेतांचे भाग करायचे आहेत आणि नागमोडी वळण पद्धतीने आपण नमुने 7-8 ठिकाणी शेतामध्ये नमुने आपल्याला घ्यायचे आहे. नांगरणी करायच्या आधी नमुना काढत असताना जागा जी आहे तर ती आपण पावडीने स्वच्छ करून घ्यायची आहे. समजा ही जागा जी साफ केलेली आहे पावडीने, नंतर एक अशा पद्धतीने एक व्ही आकाराचा खड्डा जो असतो, व्ही आकाराचा खड्डा आपण करून घ्यायचा. तर त्याला आपण व्ही आकाराचा जो खड्डा असतो हा जो आता एक बाब या ठिकाणी महत्त्वाची आहे. नमुना घेत असताना आपण म्हटलं की सर्वसाधारण मातीचा नमुना जो आहे, सर्वसाधारण मातीच्या नमुन्यामध्ये 6 प्रकारचे घटक आपण तपासतो. त्यावेळेस आपण जो 15 सेंटीमीटरचा उथळ पिकांसाठीचा खड्डा आहे हा, तर हा खड्डा करत असताना आपण कुदळीने खड्डा केला, कुदळीने. आणि यावेळेस आपण ही बाजूची जी मधली जी माती ती सगळी काढून फेकली बाजूला आणि ही साईडची जी माती असते ती तासून तासून साईडची माती तासून तासून आपल्याला गोळा करायची गोणपटावर साईडची माती. <clears throat> परंतु एक बाब या ठिकाणी विशेष महत्त्वाची आहे की जी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे की जे <clears throat> आपण सर्वसाधारण मातीचा नमुना घेतो त्यावेळेस जी कुदळ वापरलेली आहे तीच कुदळ जर विशेष मातीचा नमुना आपण घेणार असेल तर त्यावेळेस वापरायची नाही आहे. त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची की विशेष मातीचा नमुना जर आपण काढत असू तर पहिले कुदळीने खोदल्यानंतर हे सर्व आपण लाकडाच्या काठीने तासून घ्यायचं आहे आजूबाजूला आणि ती माती फेकून द्यायची साईडला, आणि नंतरची माती कोरून आपल्याला गोळा करायची आहे. ही बाब आपण लक्षात घ्यायची आहे. काय होतं की जो काही विशेष मातीचा नमुना आहे याच्यामध्ये जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे याच्यामध्ये बदल होऊ शकतो अन्नद्रव्यांमध्ये, की त्या ठिकाणी जर लोखंडी अवजार वापरलं तर त्याचं सूक्ष्म अन्नद्रव्यांचं प्रमाण हे योग्य प्रमाणामध्ये आपल्याकडं येत नाही, म्हणून लाकडाची काठी त्या ठिकाणी तासून घ्यायचं आहे साईडचं आणि ते घ्यायचं आहे. 7-8 ठिकाणी अशा व्ही आकाराचा खड्डा घेतल्यानंतर आपण माती गोळा करायची आहे. ती माती आपण गोणपाटावर आणायची. गोणपाटावर माती 7-8 ठिकाणची आणल्यानंतर तिचे 4 भाग करायचे अशा पद्धतीने. हे समोरचे 2 भाग बाजूला काढून टाकायचे, 2 भाग राहिलेले जे 2 भाग आहेत ते एकत्र करायचे.
परत त्याचे 4 भाग करायचे, परत समोरचे 2 भाग काढून टाकायचे, राहिलेले 2 भाग एकत्र करायचे, परत त्याचे 4 भाग करायचे आणि एक भाग काढायचा. असं करत करत आपल्याला एक अर्धा किलोचा नमुना एका आपल्या कापडी पिशवीमध्ये सुकवून भरायचा आहे. कापडी पिशवीमध्ये गाळून घ्यायचा आहे, सुकवून घ्यायचा आहे. कापडी पिशवीत अर्धा किलोचा नमुना भरायचा, त्याच्यात आपली चिठ्ठी टाकायची, कोणत्या पिकासाठी तपासायचा आहे, नाव लिहायचं, सर्वे नंबर लिहायचा आणि तो प्रयोगशाळेला पाठवायचा आहे नमुना. मग प्रयोगशाळेमधून आरोग्यपत्रिका तुमच्याकडे येईल, तिच्यावर लिहिलेलं असेल की तुमच्या शेतामध्ये काय आहे. तर ती जी काही तपासणी करण्यासाठी सर्वसाधारण मातीचा नमुना, सूक्ष्म अन्नद्रव्य मातीचा नमुना, विशेष मातीचा नमुना असे 3 प्रकारचे नमुने असतात. त्याच्यामध्ये त्या पद्धतीने अन्नद्रव्य तपासले जातात आणि त्या आरोग्यपत्रिकेचा वापर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये किती अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करायचं, खताचं व्यवस्थापन करायचं, त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वसाधारण मातीच्या नमुन्यामध्ये कोणते घटक विस्तृतपणे तपासले जातात, विशेष मातीचा नमुनामध्ये कसं काय तपासणी होते, या पद्धतीने आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु शास्त्रोक्त पद्धतीने शेतकऱ्यांनी हा मातीचा नमुना गोळा करायचा आहे, काढायची आहे. आणि आता सीझन डोक्यावर आलेला आहे, पाऊस लवकर येऊ शकतो कधीही, तर त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी मातीचे नमुने हे आपल्या स्तरावर गोळा करून ठेवायचे आहे. नंतर कृषी विभागाच्या माध्यमातून प्रयोगशाळेकडे त्यांना पाठवायचे आहेत, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला मातीची आरोग्यपत्रिका जे काही आहे आपल्या जमिनीच्या त्या तुम्हाला प्राप्त होतील. तर एक आपण थोडक्यामध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे की शेतकऱ्यांनी मातीचे नमुने कशा पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने काढायचे. या ठिकाणी ही गोष्ट शेतकरी बऱ्याचदा चुका करतात की एका पिका दोन पीक वेगवेगळ्या पिकांसाठी वेगवेगळ्या मातीचा नमुना काढायचा आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, उथळमुळं जे काही असतील त्यांच्यासाठी तुम्हाला 15 सेंटीमीटरचाच खड्डा घ्यायचा आहे. जे काही खोलमुळं असतील त्यांच्यासाठी 30 सेंटीमीटरचा घ्यायचा आहे. विशेष मातीचा नमुना फळबागेसाठी घ्यायचा असेल तर तो 90 सेंटीमीटरच्या पुढं खड्डा घ्यायचा आहे फळबागेसाठी. या बाबी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि जर फळबाग तुमची अस्तित्वात असेल आणि फळबागेमध्ये जर तुम्हाला मातीचा नमुना घ्यायचा असेल तर त्या फळपिकाच्या झाडापासून साधारणपणे 30 सेंटीमीटर अंतरावर तुम्हाला तो खड्डा घ्यायचा आहे. फळपिकासाठी थोडासा मोठा खड्डा आपल्याला घ्यावा लागतो. मोठा खड्डा घेतल्यानंतर जोपर्यंत मुरूम आहे तो मुरूम संपल्यानंतर आपल्याला खोलपर्यंत मुरूम संपेपर्यंत तो खड्डा करायचा असतो आणि त्याच्यानंतर 90 सेंटीमीटरमधून तो मातीचा नमुना हा फळबागेसाठी काढायचा असतो. तर या सर्व गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवाव्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी माती परीक्षण हे करून घ्यायचं आहे. धन्यवाद.